नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण गुरुचे वृषभ राशीतील होणारे गोचर भ्रमण व त्याची बाराही राशीच्या लोकांना मिळणारी सविस्तर फळे मी सांगणार आहे. गुरु हा वर्षातून एकदा गोचरीने राशांतर करतो, त्यामुळे गुरुचे व्हिडिओ आपण वर्षातून एकदाच करतो. त्यामुळे आपण या गुरुगोचरचे किंवा या गुरु राशी बदलाचे बाराही राशीचे स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत आणि इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा गुरु ह्या येणाऱ्या एक वर्षामध्ये तुम्हाला कसं जाणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुविषयी माहिती देतो, म्हणजे हा विषय तुम्हाला बेसिक माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. <clears throat> नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा अतिशुभ ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. उदाहरणार्थ विवाह असेल, मुंज असेल, वास्तुशांती असेल, कोणत्याही शुभ कार्याला गुरुबळाशिवाय यश येत नाही की गुरुबळाला फार महत्त्व आहे. गुरुचा विचार केला तर गुरु हा कुंडलीतल्या पंचम, भाग्य आणि दशम या तीन स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, तसेच व्यक्तीची सामाजिक पदप्रतिष्ठा, मान सन्मान, कीर्ती, यश आणि मोठा पैसा ह्या इत्यादीचा कारक गुरु आहे. म्हणजे थोडक्यात या सगळ्या गोष्टी गुरुच्या अंमलाखाली येतात किंवा गुरुकडे आहेत, गुरुचं कारकत्वही आहे. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, भाग्याची साथ म्हणजे गुरु होय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत इत्यादी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात, प्रभावाखाली येतात. गुरु जेव्हा चांगला असतो की गोचरीने गुरु जेव्हा छान चांगल्या राशीमध्ये येतो, बलवान असतो, तेव्हा तो ह्या प्रभावाखाली येणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा त्या गोष्टींसाठी अतिशय अनुकूल आणि चांगला असतो. गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे 1 वर्ष 13 दिवस लागतात. रँडमली विचार केला तर हा गुरु एक वर्षांनी राशांतर करतो की राशी बदल करतो. मागील एक वर्ष गुरु हा मेष राशीमध्ये होता, आता हा गुरु वृषभ राशीमध्ये जाणार आहे. गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि 11वा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी आणि चांगली फळं देतो. या उलट गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला चौथा, आठवा, 12वा, तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय अशुभ फलदायी असतो किंवा अशुभ फळे देणारा असतो. लक्षात घ्या, हे गुरुचं गोचर तुम्हाला कळलं पाहिजे. मग ह्या नियमाचा विचार केला तर काही राशींना हा गुरु छप्पर फाडके यश देणार आहे आणि काही राशींना हा गुरु अशुभ फळ देणार आहे, हाही विचार करा. म्हणजे बाराही राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर चांगलं असेल असं होणार नाही.
असा हा गुरु दिनांक 1 मे 2024 रोजी मेष या राशीतून वृषभ या आपल्या शत्रूच्या राशीत म्हणजे शुक्राच्या राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीमध्ये हा गुरु 1 मे 2024 ते 14 मे 2025 पर्यंत राहणार आहे. म्हणजे एक वर्षाने 12-13 दिवस कंप्लीट लक्षात घ्या. म्हणजे 14 मे 25 पर्यंत या गुरुची काय फळे मिळतील हे मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी सांगणार आहे. आता आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे विचार केला तर शत्रूच्या राशीत जेव्हा ग्रह गोचरीने जातो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो असं बेसिक मानलं जातं किंवा म्हटलं जातं. परंतु माझं असं मत आहे की गुरु जरी वृषभ राशीत शत्रूच्या येत असेल, कारण गुरुनी शुक्राला शत्रू मानलं आहे, अशा शुक्राच्याच राशीमध्ये गुरु येत असल्यामुळं प्रथमदर्शी तो अशुभ फलदायी असू जाईल किंवा असेल असं वाटतं, परंतु माझ्या मते हा गुरु वृषभ राशीमध्ये येतोय, त्यामुळे हा काही बाबतीत अतिशय शुभफलदायी असणार आहे. याचं कारण असं आहे की गुरु हा धनदायी किंवा पैसा देणारा ग्रह आहे, हा शुभ ग्रह आहे. त्याचबरोबर शुक्रही धनदायी ग्रह आहे आणि शुक्राची जी वृषभ राशी आहे ती 12ही राशीमध्ये सर्वात श्रीमंत, धनधान्याने समृद्ध आणि ऐश्वर्याने भरलेली आहे. त्यामुळं अशा धनदायी राशीमध्ये जेव्हा गुरु येईल तेव्हा नक्कीच हा गुरु सर्वांसाठी सुखसमृद्धी आणणारा तसेच मोठे आर्थिक लाभ करून देणारा जाणार आहे. हे गुरुचं गोचर जागतिक, सामाजिक जगासाठी, देशासाठी, सर्व लोकांसाठी आर्थिक बाबतीत तर नक्कीच चांगलं जाणार आहे. विशेषतः व्यापार आणि पैसा या बाबतीत या राशीतील गुरुची जोरदार शुभफळे तुम्हाला पाहायला मिळतील. मात्र हा शत्रूच्या राशीत असल्यामुळे किंवा वृषभ राशीमध्ये येत असल्यामुळे हा गुरु आरोग्याच्या बाबतीत मात्र प्रतिकूल ठरणार आहे हे लक्षात घ्या. विशेषतः ज्या राशींना हा गुरु, ज्या राशींच्या षष्टातून म्हणजे 6, 8, 12 स्थानातून गुरुचं गोचर होणार आहे ज्या तीन राशींना, त्या त्या लोकांना मात्र या काळामध्ये 14 मे 25 पर्यंत आरोग्याच्या तक्रारी जाणवतील आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. गुरुच्या या बेसिक माहितीनंतर आता आपण वृषभ राशीतील गोचर गुरुची कर्क राशीच्या लोकांना काय फळे मिळतील हे मी आता सविस्तर सांगणार आहे. कर्क राशी म्हणजे काय, ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र हा 4 अंकामध्ये आहे त्या लोकांची कर्क राशी असते. अशा या कर्क राशीच्या लाभातून म्हणजे 11व्या स्थानातून गुरुचं गोचर सुरू आहे. इतर ग्रह गोचरचा विचार केला तर चंद्र राशीला, कर्क राशीला आता तृतीय स्थानातून केतूचं गोचर आहे, ते चांगलं आहे. भाग्यातून राहूचं गोचर आहे. अष्टमातून मात्र शनीचं गोचर म्हणजे अष्टमात शनी असल्यामुळे कर्क राशीच्या लोकांना सध्या शनीची पनोती सुरू आहे. हे शनीचं गोचर प्रतिकूल आहे, मात्र हे प्रतिकूल असताना लाभातला म्हणजे 11व्या स्थानातला गुरु हा अनुकूल आणि शुभ आहे, त्यामुळे काही बाबतीत नक्कीच चांगली फळे मिळणार आहेत त्या राशीच्या लोकांना. आता आपण सविस्तर बघूया.
1 मे 2024 ते 14 मे 2025पर्यंत कर्क राशीला गुरु 11वा म्हणजे राशीच्या लाभस्थानात येत असल्याने हा गुरु कर्क राशीच्या लोकांना नानाविध लाभ करून देणारा अतिशय शुभफलदायी जाणार आहे. लाभस्थानातून कोणत्याही ग्रहांचं भ्रमण हे उत्तम फलदायी असतं. या नियमाप्रमाणे हा 11वा येणारा गुरु कर्क राशीच्या लोकांना छप्पर फाडके यश देणारा जाईल. मात्र गुरु उत्तम होत असला तरी सध्या कर्क राशीच्या अष्टम स्थानातून सुरू असलेल्या शनीचं गोचर प्रतिकूल असल्याने या लोकांना थोडाफार त्रास होणं संभवतं. शनीच्या पनोतीमुळे सुरू असलेल्या शनीच्या पनोतीमुळे जानेवारी 2023 पासून यांना शनीची पनोती सुरू आहे, त्यामुळे या लोकांना आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास होणं संभवतं. थोडक्यात शनीच्या पनोतीमुळे ह्या 11व्या गुरुची म्हणावी एवढी जोरदार फळे मिळतीलच असं नाही. मात्र बुडत्याला काठीचा आधार या उक्तीप्रमाणे या लाभातील व बलवान गुरुमुळे जानेवारी 2023 पासून सुरू असलेल्या शनीच्या पनोतीचा त्रास 1 मे 2024 नंतर थोडा कमी होईल किंवा याची तीव्रता कमी झालेली पाहायला मिळेल. ही एक आनंदाची बाब किंवा जमेची बाब ह्या लोकांसाठी आहे. मुख्य म्हणजे या गुरुमुळे ह्या लोकांच्या आता मानसिक स्थितीमध्ये बराच फरक पडणार आहे. मानसिक स्थिरता आणि शांतता या लोकांना लाभेल. काहींना केलेल्या कामाचा योग्य मोबदला मिळेल, तसे हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळेल. कर्क राशीला किंवा कर्क लग्नाला गुरु हा भाग्येश असल्याने हा निर्विवाद शुभग्रह आहे. त्यामुळे भाग्येश व षष्ठेश होऊन गुरु लाभस्थानी येत असल्याने या दोन स्थानाची जोरदार शुभफळे आता हा गुरु देणार आहे. लाभस्थानामध्ये वृषभ रास बलवान ठरते व या राशीतील गुरुसारखा शुभग्रह येत असल्यामुळे या लोकांना व्यवसायामध्ये आता मोठे आर्थिक लाभ होतील, तसेच आर्थिक बाबतीतही फार मोठे लाभ होतील असं दिसतं. विशेषतः हा गुरु नोकरी व्यवसाय दृष्टीने चांगली फळं देईल. मात्र षष्ठेश होऊन लाभ या नाशक स्थानात जात असल्याने काहींना मधुमेह, स्थौल्य, किडनीचे विकार असे आजार होण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या, किंवा या आजारामध्ये वाढ होईल. त्यामुळे ह्या लोकांनी आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आता आपण सविस्तर फळं बघूया. कर्क राशीच्या लाभस्थानामध्ये गुरु येत असल्याने हा गुरु आता या लोकांना नशिबाची साथ, भाग्याची साथ उत्तम देणार आहे. यांची रखडलेल्या सर्व कामे मार्गी लागतील. हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये विनायास मोठे यश मिळेल. मुख्य म्हणजे लाभातील गुरु या लोकांना नानाविध मार्गाने मोठे आर्थिक लाभ करून देणार जाईल. थोडक्यात हा गुरु शनीच्या पनोतीचा त्रास थोडा कमी करेल. या लोकांची आता एखादी मोठी इच्छापेक्षा महत्त्वाकांक्षा पूर्ण होणार आहे. विशेषतः बऱ्याच दिवसापासूनचे घर, वाहन, वास्तू, प्लॉट, सोने इत्यादी खरेदीचे स्वप्न आता हा गुरु पूर्ण करणार आहे. मुख्य म्हणजे या गुरुमुळे आता नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होऊन नोकरी व्यवसायामधील अडचणी कमी होऊन नोकरी व्यवसायामध्ये स्थिरता येईल. त्यामध्ये ह्या लोकांना यश आणि मोठा पैसा मिळेल. काहींना आता नवीन नोकरी मिळणं तर काहींची व्यवसायामध्ये प्रगती होऊन मनाप्रमाणे अर्थप्राप्ती होणं संभवतं. काहींना नोकरीमध्ये पगारवाढ होणं किंवा प्रमोशन मिळणं अशाही घटना घडतील. काहींना लघु उद्योग, शेती यामधूनही मोठे उत्पन्न मिळेल. उत्पन्नाचं एखादं नवीन साधन हाती लागेल. मात्र असं असलं तरी व्यवसायामध्ये फार मोठं धाडस या लोकांनी करू नये. जास्त कर्ज काढणं किंवा व्यवसायामध्ये भांडवल गुंतवू नये, का तर शनीची पनोती चालू आहे हे लक्षात ठेवा.
या गुरुमुळे आता काहींची अडकलेले पैसे, रखडलेले पैशाचे व्यवहार पूर्ण होऊन त्यांना त्यातूनही लाभ होणार आहेत. या गुरुमुळे भावंडे, मित्रमंडळी, सुनाजावयांचं सुख यांना उत्तम मिळेल. त्यांच्याकडून आर्थिक लाभ उत्तम संभवतात. हा काळ मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासोबत आनंदात घालवला जाईल. लाभातील गुरु काहींना प्रेम प्रकरणामध्ये भरघोस यश देईल. काहींना उत्तम स्त्री सुख मिळेल. प्रियजनांचा सहवास लाभेल व त्यातून सुख, समाधान, आनंद याची प्राप्ती होईल. विद्यार्थ्यांसाठी विचार केला तर हा गुरु ह्या लोकांना मोठं यश देणारा व शिक्षणासंबंधी सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा जाईल. का तर लाभातल्या गुरुची अमृतदृष्टी पंचम स्थानावर पडणार आहे, त्यामुळे शिक्षणासाठी हा गुरु चांगला असणार आहे. या लोकांना परीक्षेमध्ये व शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. यांना अपेक्षेपेक्षा चांगली मार्क मिळतील. काहींना इच्छित ठिकाणी शिक्षणासाठी प्रवेश मिळेल. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 2024-25 साल हे उत्तम यश देणारं जाईल. त्यामुळे त्यांनी जोरदार प्रयत्न करावेत. त्यांचे सरकारी नोकरी मिळण्याचे स्वप्न किंवा मिळवण्याचे स्वप्न पूर्ण होईल असं दिसतं. विवाहोत्सुक मुलामुलींचे विवाह आता जुळतील व ते पार पडतील. तसेच संतती उत्सुक जोडप्यांना आता संतती प्राप्तीचे योग येतील. संततीचा उत्कर्ष किंवा प्रगती या काळात होणं संभवतं. मुख्य म्हणजे लाभातील गुरुमुळे या लोकांची आता मानसिक स्थिती उत्तम राहणार आहे. मागील काही दिवसापासून, 1.5 वर्षापासून जे शनीच्या पनोतीमुळे जी मानसिक स्थिती बिघडली होती ती आता चांगली होणार आहे. त्यामुळे या लोकांना आता सुख, समाधान, आनंद याची प्राप्ती होईल. मानसिक अस्वस्थता, बेचैनी, उदासीनता हा बऱ्याच कमी करणारा गुरु असेल. वरील सर्व शुभफळे या लोकांना 1 मे 2024 ते 14 मे 2025 पर्यंत या राशीच्या लोकांना प्रकर्षाने मिळतील. यानंतर आपण सिंह राशींना हे गोचर कसं असेल हे मी सांगणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.